नमस्कार मंडळी, My Recipes कुकिंग चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आजची रेसिपी आहे शेपूची भाजी. तर पहिल्यांदा मी शेपू छान बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एका कढईत तेल तापल्यानंतर त्यामध्ये ठेचलेला लसूणाची फोडणी दिलेली आहे. मग आपण त्यामध्ये ॲड करायची आहे नितळून घेतलेली शेपूची भाजी. पाण्याचं प्रमाण पूर्ण काढून टाकायचं आहे भाजीतून व अशा प्रकारे भाजी फोडणी द्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे भिजवलेले तांदूळ आणि डाळ, तुरीची डाळ घातलेली आहे मी इथे. व हाय फ्लेमवरती भाजी छान परतून घ्यायची आहे. हे बघा, आता भाजीमध्ये एवढं पाणी आहे, ह्याच पाण्यात आपण भाजी शिजवून घ्यायची आहे. मग घालायचं आहे चवीनुसार मीठ व भाजी पुन्हा एकत्र एकदा परतून घ्यायची आहे व गॅसची फ्लेम मीडियम टू लोवरती आणायची आहे. अशा प्रकारे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब.